संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हं तर अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे तळ कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्यासोबत आहेत विनायकजी राऊत. राऊत साहेब, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजच्या माध्यमातून.
धन्यवाद.
उमेदवारी अर्ज तिसऱ्यांदा दाखल केला, तिसऱ्यांदा विजयाच्या हॅट्रिकसाठी आपण सज्ज झालेला आहात, काय सांगाल?
मला त्याच्याबद्दल अभिमान आहे, पण गर्व नाही मुळात, घमेंड तर मुळीच नाही. हे केवळ आणि केवळ कृपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, माझे आई वडील आणि ह्या मतदारसंघातले मतदार यांची कृपा आहे आणि ती कृपादृष्टी कायम राहो यासाठी बाळासाहेबांनी घालून दिलेला सेवा धर्म मी माझ्या हृदयामध्ये कायम टिकवलेला आहे. आणि भगवंताकडे एकच प्रार्थना करतो की किती जरी तू सुखाचे किंवा वैभवाचे दिवस जरी दाखवले तरी जो भूतकाळ आहे तो भूतकाळ विसरू विसरायला देऊ नको आणि ज्यांनी एवढं मोठं केलं आहे त्यांच्याशी बेईमानी करण्याची अविचार हृदयामध्ये कधी आणू नको, हे मी नेहमी भगवंताकडे प्रार्थना करतो.
ही एकनिष्ठता जी तुम्ही पूर्वीपासून पाळली, आजही पाळली आणि उद्याही पाळणार आहात, एकच फक्त शिवसेना ठाकरे कुटुंब. आपण जेव्हा भाषणाला सुरुवात केली होती मगाशी, कार्यकर्त्यांना आपण संबोधित करत होता, तेव्हा शिवसेना पक्षप्रमुखांचं नाव घेताच तुमच्या डोळ्यामध्ये आसू आले होते. खरं म्हणजे काही क्षण तुम्ही एकदम सदगदित झाला होता. काय नेमके आठवण सांगा?
नाही, मी अशा या वेळेला मला स्वर्गीय बाळासाहेबांची आठवण झाली नाही तर ते होऊच शकत नाही. कारण केवळ आणि केवळ बाळासाहेबांसारख्या दैवताचा आशीर्वाद एका सर्वसामान्य शिवसैनिकाला किंवा कार्यकर्त्याला मिळतो आणि त्याला एवढं मोठं पद प्राप्त होतं, ही दैवी कृपाच आहे. ही प्रत्यक्ष कलियुगातलं आमचं दैवत म्हणजे बाळासाहेब. त्या दैवताच्या कृपेनेच दादरच्या फुटपाथवरून ते थेट लोकसभे दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचं एक जबरदस्त चमत्कार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केला. हेच आमचं खऱ्या अर्थाने त्यांच्या आमच्यावर झालेलं त्यांचं ऋण आहे आणि त्यांची आठवण झाल्याशिवाय आम्ही एकही दिवस पुढे जाऊ शकत नाही.
रावसाहेब, हीच खरी म्हणजे तुमची एकदम साधेपणा जो आहे तो या मतदारसंघातील लोकांना भावतो. छबी जी आहे विनायक राऊत यांच्या व्यक्तिमत्वाची, त्या छबीचा एक मोठा प्रभाव जो आहे ह्या इथल्या मतदारसंघातील जनतेवरती आहे. आपला भूतकाळ आपण अजिबात विसरत नाही आहात, त्यासोबतच आता जसे आहात ते सुद्धा तुम्ही जनसेवक म्हणूनच आहात. ही एक भावना घेऊन तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष काम करताय आणि आता पुन्हा तिसऱ्या टर्मसाठी उभे आहात. काय जनतेला आवाहन कराल?
जनतेला हेच आवाहन करेन की आजपर्यंत जसं तुम्ही प्रेम केलेलं आहे, कारण अगदी सर्वसामान्य घरातल्या कोणताही कार्यक्रम असो, श्रीमंतांच्या घरचा कार्यक्रम असो किंवा साध्या कार्यकर्त्याच्या घरचा कार्यक्रम असो, अगदी गरीबातल्या गरीब फुटपाथवरच्या टपरीवरच्या चहा पिणाऱ्यांचा सुद्धा घरचा कार्यक्रम असो, मी मला ते आवर्जून बोलवतात आणि फोनवरून जरी निमंत्रण दिलं तरी मी जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे घरातल्या साखरपुडा असो, क्रियाकर्म असो, बारसा असो, हळद असो, लग्न असो किंवा सत्यनारायणाची महापूजा असो किंवा ग्रामदेवतेचा उत्सव असो, सगळ्या कार्यक्रमाला आपला विनायक राऊत समजून जी लोकं बोलवतात, हे प्रेम भगवंताच्या कृपेने मिळालेलं आहे, बाळासाहेबांच्या कृपेने मिळालेलं आहे आणि त्यातच मला आनंद आहे.
एक राजकीय प्रश्न तर बघितलं तर आता अकरावी यादी भाजपाची जाहीर झाली. आज उदयनराजे भोसलेंची इथं बघितलं तर उमेदवारी जाहीर झाली साताऱ्यातनं. अद्यापही अद्यापही केंद्रीय मंत्री असून सुद्धा नारायण राणे असतील म्हणा किंवा उद्योगमंत्री असून सुद्धा उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत असतील म्हणा, अद्यापही उमेदवार नेमका ठरत नाही आहे. काय सांगा?
मला त्या दोघांबद्दल काय बोलायचं नाही आहे, पण भारतीय जनता पक्षाच्याबद्दल नक्कीच मी सांगू इच्छितो की एवढा मोठा केंद्रामध्ये सत्तेवर असलेला, स्वतःला जागतिक कीर्तीचे म्हणणारा हा पक्ष आणि त्यांचा जो निरीक्षण आहे हे महत्त्वाचं आहे. ह्या मतदारसंघामध्ये विनायक राऊतशिवाय दुसरा कोण निवडून येऊ शकत नाही हा त्यांचा अभ्यास पक्का झाला असल्यामुळे तर त्यातल्या त्यात कमी मताने कोण पडेल ह्याचा ते कदाचित अजून सर्वे करत असतील आणि म्हणून वेळ लागत असेल. पण कोणी येऊ, कोणी त्याने देव, मग आमचं काही चॉईस नाही आहे कोण बरं पडेल कोण हे पडेल असं नाही. कोणी येऊ त्याला अडीच लाखाच्या मताने पराभव स्वीकारायचा आहे हे मनामध्ये त्यांनी नक्की ठेवून चालावं.
एक शेवटचा प्रश्न साहेब, बघितलं तर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक पदाधिकारी तर अक्षरशः म्हणजे चंग बांधून आहेत की कधी एकदा मतदानाचा दिवस येतोय आणि कधी एकदा आपण तुमच्या विजयामध्ये आपला वाटा जो आहे तो उचलतोय. त्याच्यासोबत आपले इंडिया आघाडीचे जे पक्ष आहेत आज बघायला मिळालं उमेदवारी अर्ज दाखल करताना, विशेषतः राष्ट्रीय काँग्रेस असू देत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असू देत किंवा आप असू देत, हे सगळे बघितले ना तर एकजुटीनं आजवर कधीच नव्हते. ही जणू विनायक राऊत यांची लढाई नव्हे, ही उद्धव ठाकरे यांची लढाई नव्हे, तर ही भारत विरुद्ध भाजपा अशी लढाई आहे आणि या ईर्ष्येनं ते खरं म्हणजे तुमच्यासोबत असले दिसून येत आहेत. काय सांगा?
नक्कीच ही ही लो ही लोकसभेची निवडणूक ही भारतमातेची निवडणूक आहे आणि ही भारतमाता भविष्यामध्ये सुद्धा सुरक्षित राहिलं पाहिजे, तिचं स्वातंत्र्य सुरक्षित राहिलं पाहिजे, तिचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे, ह्या भावनेने आज संपूर्ण भारतवासीय या लोकसभेच्या निवडणुकीकडे पाहत आहेत. त्यामुळे कोण पंतप्रधान बनणार, कोण गृहमंत्री बनणार, त्यापेक्षा आपल्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान उद्या राहतंय का, ह्या संविधानाने मिळालेलं स्वातंत्र्य आपलं कायम राखलं जातंय का, आणि त्या स्वातंत्र्य स्वातंत्र्याची स्वातंत्र्य देवता भारतमाता ही अबाधित आणि हिचं महत्त्व कायम राहते का, हे आज सर्वांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. आणि त्याच्यातून सोडवणूक करायचं असेल तर लोकशाही वाचवण्यासाठी जो जो पक्ष पुढे येईल त्या पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं हे भारतीय जनतेने आता निश्चित केलेलं आहे, हे आपल्याला दिसून येते.
तर हे होते विनायक राऊत. आपला माणूस म्हणून मतदारसंघातील प्रत्येक मतदार, प्रत्येक जनता माझ्याशी एकनिष्ठ आहे आणि याचमुळे मी प्रत्येक कुटुंबात आणि घराघरात आणि घरातल्या प्रत्येकाच्या मनामने जाऊन बसलेला आहे आणि त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असं म्हणतानाच ही निवडणूक कुठल्याही पक्षाची नसून तर ही निवडणूक संविधानाचं स्वातंत्र्य आणि भारतीयांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवणारी निवडणूक असणार आहे असं सांगत काही झालं तरीसुद्धा इंडिया विकास आघाडीचाच पंतप्रधान उद्या देशामध्ये असेल असा सुद्धा विश्वास विनायक राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.